जयंती आपण सर्वजण या ठिकाणी साजरी करत आहोत. mahatma jyotiba phule यां आता दोन वर्षाने त्यांच्या जयंतीला जवळपास दोनशे वर्ष पूर्ण होणार आहे. mahatma jyotiba phule यांच्या जयंतीला दोनशे वर्ष पूर्ण होत असले तरी पावणे दोनशे वर्षापूर्वीचा त्यांचा जो काही इतिहास आहे, त्यांचं जे काही लेखन आहे, त्यांनी जे काही समाजामध्ये घडवलेली प्रगती आहे, त्या प्रगतीवरच आज आपण सर्वजण माना सन्मानाने समाजामध्ये जगतो आहोत. आणि म्हणून दीडशे दोनशे वर्षापूर्वीचाही त्यांचे विचार आजही किती ज्वलंत आणि प्रभावशाली आहेत हे आपल्याला समजते आहे. mahatma jyotiba phule यांचं जर आपण जीवनचरित्र जर पाहिलं तर एक जानेवारी अठ्ठेचाळीस साली त्यांनी देशातली पहिली मुलींची शाळा खोललेली आहे. अठराशे अठराशे बावन्न साली त्यांनी पुणे येथे लायब्ररीची स्थापना केलेली आहे. अठराशे त्रेसष्ट साली त्यांनी स्वतःच्या घरामध्ये बालहत्या प्रतिबंधक गृहाची सुद्धा स्थापना केलेली होती. अठराशे पासष्ट साली त्यांनी देशातला पहिला न्हावी समाजाचा संप घडवून आणला होता. त्यामध्ये जे विधवा महिला व्हायच्या त्या विधवा महिला झाल्यानंतर जे काही मनुच्या विचाराप्रमाणे त्यांचं टक्कल केलं जायचं, महिलांचं विद्रुपीकरण केलं जायचं, ते विद्रुपीकरण रोखण्यासाठी महात्मा फुले यांनी पहिला न्हावी समाजाचा संप घडवून आणलेला आहे. एवढंच नाही तर अठराशे अडुसष्ट साली त्यांनी स्वतःच्या घरामध्ये अस्पृश्यांना पाण्याचा हौद खुला केला होता. त्या काळामध्ये अस्पृश्यांना सार्वजनिक ठिकाणी पाणी प्यायला बंदी होती, पण महात्मा ज्योतिबा फुलेंनी धाडस करून त्यांनी तो हौद खुला खुला केला होता. त्यांनी शिक्षणासाठी महिलांना फारशी संधी नव्हती, महिलांनी फक्त कामच करावं, चूल आणि मूल एवढंच त्यांचं होतं. पण महात्मा फुलेंनी स्वतःच्या पत्नीला सावित्रीबाई फुलेला शिकवून त्यांच्याबरोबर त्यांनी शिक्षिका, देशातल्या पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुलेच आहे. अशा प्रकारचं जे महात्मा फुलेचं जे साहित्य आहे हे खूप मोठं साहित्य आहे. ते साहित्य आपल्या समाजापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. आणि mahatma jyotiba phule यांचा जर जीवन पट पाहिला आपण तर त्यांनी समाजासाठी फार मोठ्या गोष्टी केल्यात, पण अशा अनेक गोष्टी आहेत की जे आपल्याला माहीत नाहीत. तुम्हाला माहीत असेल की mahatma jyotiba phule एक चांगल्या प्रकारचे उद्योगपती सुद्धा होते. पुण्यामध्ये त्यांनी कमर्शियल कॉन्ट्रॅक्टिंग कमिटी स्थापना केली होती आणि या समितीमार्फत त्यांनी पुण्याची जी काही जडणघडण आहे ती संपूर्ण जडणघडण त्यांच्या विचारातून झालेली आहे. त्यांनी पुण्यामध्ये रस्ते कसे असावेत, त्याचबरोबर इमारतीचे व्यवस्थापन कसं असावे, पाण्याचं व्यवस्थापन कसं असावे, जागोजागी दवाखाने, रस्त्याच्या बाजूला पथदिवे, त्याचबरोबर पाण्याची सो व्यवस्था, दवाखान्याची व्यवस्था, या सगळ्या गोष्टी महात्मा फुले यांच्या विचारातून झालेल्या आहे. आज पुणे महाराष्ट्रामध्ये एक माहेरघर आहे शिक्षणाचं, ही सगळी किमया jyotiba phule यांची आहे. आणि म्हणून महात्मा ज्योतिबा फुलेंचे विचार आपण आत्मसात केले पाहिजे. आपल्या इथं कोणालाही माहीत नसेल पण तुम्हाला सांगतो, प्राध्यापक हरी नरके दोन वर्षापूर्वी त्यांचं निधन झालं, एक दोन वर्षापूर्वी, पण त्यांनी फार मोठं त्यांचं जे काही साहित्य आहे ते समाजापुढे आणलेलं आहे. mahatma jyotiba phule हे अठराशे शहात्तर ते त्र्याऐंशी पर्यंत हे पुणे पुणे शहराचे आयुक्त सुद्धा होते. कमिशनर फुले म्हणून त्यांचं पुस्तक सुद्धा महाराष्ट्र शासनामार्फत आता येणार आहे.
तर त्यामार्फत ब्रिटिशांचा त्यावेळेस कायदा व्यवस्था होती, तर त्या कायदा व्यवस्थेमध्ये महात्मा फुले यांना आयुक्त केलं होतं पुण्याचे. आणि आयुक्त केले असताना त्यांनी बऱ्याच गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. त्यांच्या कमर्शियल कॉन्ट्रॅक्टिंग कमिटीतर्फे मोठमोठे बांधकामाचे काम पुण्यामध्ये झालेले आहेत. त्याच्यामध्ये राजवाड्याचं काम असेल, कॅलनाचं काम असेल, धरणाचं काम असेल, एवढंच नाही तर त्यांची जी पुणे कमर्शियल कॉन्ट्रॅक्टिंग कमिटी होती तर त्यामार्फत त्यांनी जाती निर्मूलनाचे पुस्तकं छापण्याचं सुद्धा काम महात्मा फुले यांच्या कमिटीने केलेलं आहे. एवढंच नाही तर ते दागिन्याच्या व्यवसायासंबंधी सुद्धा मॅनेजमेंट त्यांच्या कमिटीने केलेलं आहे. अजून इथेच थांबले नाही तर त्यांनी वस पुण्यामध्ये जे काही सर्व वसतिगृह आहेत त्या वसतिगृहाचं मॅनेजमेंटसुद्धा त्यांच्या त्या कमिटीतर्फे झालेलं आहे. त्यामुळे महात्मा ज्योतिबा फुलेंचा जे विचार आहे ते विचार आपल्या लोकांना समजणं गरजेचं आहे. केवळ एक दिवस जयंती साजरी करून कोणीतरी भाषण देऊन आपल्याला कळणार नाही त्यांचे विचार. त्यांचे विचार जर समाजात पोहोचायचे असतील तर आपण त्यांच्या विचाराचं पारायण करणं गरजेचं आहे. त्यांची पुस्तके लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. पुस्तकाचा समग्र महात्मा फुलेचे जे विचार आहे ते समाजामध्ये पोहोचणं गरजेचं आहे, तरच महात्मा फुलेचे विचार जिवंत राहतील. आता आपण पाहत आहोत की एक एक दहा पंधरा वर्षामध्ये जे महापुरुषांचे विचार जे आहेत ते थोडेफार मागं लोटण्यासारखे म्हणजे प्रयत्न सुरू आहे. आजकाल कोणी पण येते महापुरुषावर काही पण बोलून जाते, आपण काहीच करू शकत नाही आहे. का तर आपण महात्मा फुले किंवा इतर महापुरुषांचे, छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, याचे विचार आपण जिवंत ठेवण्याचं काम सुद्धा आपल्याला होईना गेले. त्यामुळे त्यांचे विचार जिवंत ठेवणं गरजेचं आहे. आता तुम्हाला माहीत असेल की छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म जन्म आणि मृत्यू जे आहे, मृत्यू त्यांचा सोळाशे ऐंशीला झालेला आहे रायगडावर. रायगडावर मृत्यू झाल्यानंतर त्यांची जी समाधी वगैरे होती त्यावेळेस काही बांधणी बांधणं झालेली नव्हती. नंतर रायगडावर अनेक घडामोडी झाल्या आणि नंतर अठराशे अठराला इंग्रजांच्या ताब्यामध्ये गेला होता रायगड. रायगड इंग्रजांच्या ताब्यामध्ये गेल्यावर एक साठ सत्तर वर्ष रायगडावर कोणालाच यायला बंदी नव्हती, मानव विरहित होता पूर्ण रायगड. इंग्रजांनी कोणालाच येऊ दिलं नव्हतं. म्हणजे साठ सत्तर ऐंशी वर्षाच्या कालखंडामध्ये रायगडावर आपल्या राजाची समाधी आहे हे सुद्धा लोकांना माहीत नव्हतं. म्हणून मग महात्मा फुलेंनी पुणेहून रायगडला गेले आणि ते इंग्रज अधिकाऱ्याच्या मदतीने ते समाधीचा शोध घेतला, झाडं झुडपं त्यांनी व्यवस्था चांगली स्वच्छता केली आणि मग ती शिवाजी महाराजांची समाधी त्यांनी महात्मा फुलेंनी शोधण्याचं कार्यसुद्धा त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून त्याचबरोबर महात्मा फु फुले यांनी त्यांच्यावर पहिला पोवाडासुद्धा लिहिलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी शिवचरित्रसुद्धा लिहिलेलं आहे. अनेक ग्रंथ महात्मा फुलेंनी लिहिलेले आहे. गुलामगिरी लिहिलेली आहे, शेतकऱ्यांचा आसूड लिहिलेला आहे. तर याच्यातले जे काही विचार आहेत ते आपल्याला समजणं गरजेचं आहे, तरच महात्मा फुले यांची जयंती खऱ्या अर्थाने साजरी होणार आहे. म्हणून जे जे काही विचार आहे, महात्मा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, रविदास असतील, हे महापुरुषाचे विचार जिवंत ठेवण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. आणि म्हणून आता आपण सगळेजण पाहतो की जयंतीचं स्वरूप कशा प्रकारे बदलत बदलत चाललेलं आहे. फक्त एक दीड दोन लाखाचे डीजे लावायचे, सहा सात तास नाचण्यात घालण्याचे, याच्यामध्येच आपली जयंती समजा होते आहे. कुठलीही असो, कोणत्याही समाजाशी असो, मला त्याबद्दल म्हणायचं नाही, पण त्यामधून आपल्याला प्रगती काही होत नाही. हां, तुम्ही जयंती साजरी करू शकता नाचून, पण तेवढंच तुम्ही वाचणं गरजेचं आहे. त्यांचे विचार आत्मसात करून नाचण्यातला आनंद हा वेगळाच आहे. त्यामुळे.
बळीराजाचा आसूड महात्मा ज्योती, ज्ञानियांची माळ सावित्री होती.
सावित्रीला कशाची भीती, तिच्या जोडीला होता ग ज्योती.